भाजी टाकली शिजू घालायला, मग आले तिथं लईच कालवा चालू झालता. आणि कालवा झाला त्यामुळं काय गोंधळ पण सारखं व्हिडिओमध्ये येतात त्यांच्या पण मोबाईलमध्ये. म्हणले आता मी जाऊन साईडला जाऊन बनवून आणते व्हिडिओ, तुम्ही बसात तसं. आला मागं मागं रागात आलतं ते. माणसासमोर बोलत जा की काय बोलायचं माणसासमोर?
मग काय करत जा, घरात कडी लावायची असं आतून आणि आतमध्ये बसून व्हिडिओ बनवायचा, म्हणजे तुला लोक दुनियालाही चांगलं म्हणेल पुन्हा.
हां.
पण कोणाच्या घरी खायला जाती का लाजायला जाती?
आहो किती कालवा झालता,
कोणत्या कुत्र्याला लाजायचं आणि कुत्रीला लाजायचं?
पण कालवा किती झालता तिथं.
मग मुद्दाम करती ती, व्हिडिओ केला चालू की मुद्दाम करती ती कालवा.
हां,
मग अशी इथंच हार मानायली तू एका दिवसातच.
तुम्हाला एका दिवसातच का तुमच्यासारखी सवय पडल की एक ना एक दिवस
हा मग घरात घरात येऊन काय बनवून दाखवणार होती तू?
असंच बोल.
परत वाजवायची मग रिकामी.
हा
तिथं स्वयंपाक बनवायली ना, मी इथं माशाची भाजी बनवती, कसं बनवती तुझी रेसिपी, रेसिपी म्हणजे कळतंय का तुला?
हा, कळत नाही मला.
तू असं जामून कसं बनवायचं दाखवा युट्यूबला कशी म्हणते, पुन्हा काय काय असं आयटम बनवायचं नाव घेऊन, तसं तू काय बनवती माशाची भाजी. बाबा गावाकडले मस्तपैकी चुलीवर बनवते मी माशाची भाजी, त्यात काय मी करते, मसाला काढते, कोथिंबीर टाकते, लसूण अद्रक काय काय टाकते, ते समोर दाखवा ना. नंतर बनवते आणि घरात येऊन बनवते म्हणजे
अहो किती कालवा झालता सगळे तोंडाकडे बघायला ते.
मग ते कालवा 12 महिने आहे, एक दिवसाचा नाही.
हा
कोणत्याच दिवशी तुला असा तू स्वयंपाक बनवतीन पूर्ण वातावरण शांत असणार आहे असा दिवस कधीच नाही, कधीच नाही, मरूपर्यंत नाही. लोक मुद्दाम तिथं बोलणारीच असते ती, लोक नाव ठेवणारे असावे, उलट समोर असावे, निंदकाचे घर असावे शेजारी.
हा, अजून
काय अजून आता तुला पण माहित आहे, ज्यावेळेस मी युट्यूबला नवीन सुरुवात केलं त्यावेळेस ज्वारी काढताना तो पोरगा आला, तिथं मला किती नावं ठेवत होता.
हा
तेव्हा मी त्याला चॅलेंज केलं की मी एका वर्षात मोनेटाईज करेल चॅनल, आणि मी केलं किती 6 महिन्यात पूर्ण केलं.
हा
त्याला मी बोललो नंतर 6 ते 7 महिन्यात.
हा, अजून काय?
मग तिथं माणूस उलट जिद्दीनं करावं, रागानं करावं. आणि इकडं मी आतमध्ये काय तुझ्या बापाला फक्त एकट्याला दाखवती काय व्हिडिओ? आणि परत अजून म्हणायला लागली माझ्या आईन बापाचं मध्ये घेऊन पळा म्हणून, डोक्यावर घेऊन.
अजून मग काय त्यांचं काढायचं नाही व्हिडिओ मध्ये, त्यांनी पण व्हिडिओ बघतात, उगाच कालवा करतात, माहित आहे का तुम्हाला?
बघितलं तर कोण माझं काही नाही करून टाकत.
हा,
हा
शिव्या द्या मग त्यांना.
नाही, आम्ही तेवढं शेण खात कोणाला शिव्या द्यायला.
हां. हां, डोक्यावर तर पाठी घेऊन फिरा मग त्यांचं शब्द टाकून त्यात.
कोणाला लाजती इथं?
हां.
कोणाला कोणाला लाजती इथं तू या लोकांना कोणाला?
बाया तोंडाकडे बघतात, मला लाज वाटते माहिती आहे का?
मग बघू दे की उलट किती तू नशीबवान की लोक तुझ्या तोंडाकडे बघतात.
हां.
त्यांच्यात ते दम नसतं म्हणून नाव ठेवत असतात.
अजून?
अजून काय अजून?
राहिलं असेल तर सांगून टाका की.
दात काढत बसते अजून.
अहो मला काही पण बोलत जाऊ नका.
बोलणार मी.
हां, बोलणार मी. काय पण बोलायचं तोंडात येईल तसं.
मग डोक्यात जायली तू एका दिवसात.
हां.
बाया बघते त्या, हे हे हे. बाया हसत्या त्या, तोंडाकडे बघत्या त्या, घरात जाऊन बनवती.
हां.
आता मी गप बसतो. काय बनवती ते बघतो. बनव बरं.
हां.
काय बनवती नेमका तू इथं येऊन?
त्या बाया लाज वाटते. आता पहिल्यांदा दिवस आहे. हां.
माझ्या व्हिडिओत रोजच येते की 6 महिने तर होत आले असतील तुला.
हां. हां.
येत नाही का तू? रोज असती का नाही माझ्या व्हिडिओत?
हं.
मग कशाची लाज तुला? तेव्हा बोलते की फडाफडा.
काय म्हणाल ती बाया, आता तू पण चॅनल काढलीस का? मी म्हणले होय. अगं बापरे, झालास तुमचं पण सुरुवात, तुझं पण नवऱ्या संग तू पण येडी झालीस काय? म्हणले वेडी व्हायचं काय आहे त्यात?
मग त्याला असा रिप्लाय द्यायचं, नवरा माझा येडा नाही, एकदम शान आहे.
हां.
नवरा येडा असला असता तर आम्ही घरी बसून कसं जगलो असतो? ते प्रश्न त्यांना करायचा. दुसरा टॉपिक, नवऱ्याबरोबर चालू केली काय, याचा उत्तर असं द्यायचा, नवरा माझा योग्यच वागतोय म्हणून मी पण तिथं चालली.
हां. अजून?
त्यातनं आमचं काहीतरी बाबा चार पैशाची आम्हाला मदत होती म्हणून आम्ही करतो. तुला करायचं असेल तर कर. कोणती आहे ग ती माझ्या समोर आण तिला.
हां, अजून
सटवी कोणती आहे ती बोलती तशी तुला ती?
काय पण बोलत जाऊ नका हो. सटवेन पिटवेन.
तुझीच बहीण म्हणले असेल म्हणून तुला हा
माझी बहीण, माझी बहीण इथं आलती का?
बोलली असेल.
ती भांडे घेताना आलती, ती तिथनंच तुमच्या समोरच गेली ती.
मग दुसऱ्या कोण म्हणत नाही.
हा. काय पण माझ्या बहिणीचं, माझ्या भावाचं, बापाचं समद काढायचं व्हिडिओमध्ये, काय बाकी ठेवायचं नाही. ठेवायचं.
मॅड पीड आहे का काय नेमकं तू?
हां.
तुला डोकं फिक हाय का नाही? कोण एकदा मोबाईल आपला स्टँडला लावला, तुला स्टँड पण आहे, मला स्टँड नव्हता. 6-7 महिन्यास हात दुखूपर्यंत मोबाईल पकडायचो मी. मोबाईल लावला स्टँडला, दिला ठेवून, बोलायचं, कॅमेऱ्याकडेच बघायचं व्हिडिओ बनवताना.
हां. आता तुमच्याकडे बघायला मी.
इकडं तिकडं आता बघते नाही म्हणत मी, त्या लोकांकडं काय बघायचं, आपलं काम करत करत आपलं काम तो कॅमेरा, तेवढं लक्ष ठेवायचं.
हां.
असू दे की, ठेवू दे की नाव.
अहो सवय पडल मला बोलता बोलता सवय पडल.
नाव कोणाला ठेवतात? नाव ठेवण्यात पण ठेवून घेणाऱ्याला दम आहे, दम, पावर.
अहो मला बोलू नका हो.
तुमचाच कालवा चालू केला बहिणीचा आणि भावाचा.
तिथं मी बोललोच नव्हतो. बरोबर कॅमेरा सेट केलता, सगळं दिसत होतं. तू कशी भाजी बनवते, तिथं कोथिंबीर लसूण काय सोलत होती, सगळं दिसत होतं. लगेच उचलून घेतला जवळ, एवढ्या जवळ काय तोंड पुन्हा असलं दिसतंय त्या व्हिडिओ एवढ्या जवळ.
माझ
त्या आर्यनला तरी कळतंय कसा मोबाईल ठेवून का बोलायचं ते.
आर्यन तुमचा बघतोय सारखं.
आणि तू काय करते?
मी काय इडं बनवले?
व्हिडिओ करताना काय करते तू?
हा.
माझं तुझं करायला तर एक नंबर आहे.
हा.
हा, आणि तिथं 5-6 मिनिटं व्हिडिओ करता येईना तुला.
शाळेत लेकरं चालल्यावर अचानकच वाचायला शिकणार.
ते तेवढं बोला येतंय तुला रोज. शाळेत लेकरू गेलं तर त्याला लगेच नाही येत, शाळेत लेकरू गेलं तर त्याला लगेच नाही येत.
हात कसं करत
पलीकडे कर.
पलीकड कर.
मला माझ्याशी होत नाही का व्हिडिओ? कशाला दाखवती मला?
तेवढा दाब देऊ नका पण.
बायाच बघत्यात. ही ही ही. बघू दे की मग.
हं.
त्यांनी पण असा चॅनल आपोआप सर्च करून सबस्क्राईब बघितलं पाहिजे व्हिडिओ. तुला वाटतंय का ही तर माझी किती दुश्मन आहे ती, ते बघत नाही ती माझी व्हिडिओ? बघत्यात पण लाईक करत नाही, कमेंट करत नाही. सबस्क्राईब पण करत्यात, अनसबस्क्राईब करत्यात, व्हिडिओ बघत्यात, सबस्क्राईब करत्यात, अजून अनसबस्क्राईब करत्यात, कमेंट टाकत नाही फक्त.
अजून बोला की काय राहिलं असं बाकी.
बघत नाही व्हिडिओ तर फक्त कोण?
कोण बघत नाही?
जवळच्या.
जवळचे पण बघत्यात र, कमेंट टाकत नसत्यात.
आर्यन तर बापापेक्षा जास्त आर्यन.
मोबाईल आता पकड, हान पकडायलास का हान पकडायलास? मग कसं पण हान पकडायलास हान.
शिकवायला तू नाही कसा पण पकडू दे र. ऐक, तिकडून पण पकडलं आणि दिसत असेल ना तरी पण काय नाही.
सायकल पडली.
असं इकडं तोंड, इकडं तोंड दिसायलंय आणि इकडं ती दिसायली.
मोबाईल मध्ये उलटच दिसत आहे. पण तिच्या हातात स्टँड पकडून ठेवलाय तिनं आणि कॅमेरा कुठं चालू केलाय आणि कुठं मोबाईल पकडून व्हिडिओ करत.
हम्म.
मला आलता राग, मी चॅनल डिलीट करतो म्हणलं, लय नाटक करायली म्हणलं.
लावू नका नाट, लावला का नाट लगेच आजच्या दिवसात? एका दिवसात काल सुरू.
आणि करती कसं आर्यन, बाया बघतीत माझ्याकडं, बाया तोंडाकडे बघतीत. मी आतमध्ये जाऊन बनवते. आतमध्ये काय मम्मी पप्पा आलेत काय तुझी गप्पा मारते काय त्यांच्यासोबत?
आल्यात म्हणून.
ती गप्पा मारत मारत व्हिडिओ पाठव मग.
उद्याच्याला त्यांनाच बोलवणार आहे इथं.
कशाला?
निंद्या करतात निसता लोकाचा.
मोबाईल.
लोकाचा विचार करते लोक. त्यांच्या तर आता माझ्या तोंडात पण येतात शिव्या.
आपण व्हिडिओ चालू केला तर बाया हसतात मध्ये स्वयंपाक.
त्या हसणाऱ्या अशा रोज खुरपाया पळत्यात, ते विचार कर.
हा.
हसणाऱ्याचे दात दिसे. येड होऊन पेढा खायचा असतो.
बरं, अजून?
हसल्या उलट आपण स्वतःला हे म्हणायचं चांगलं, आपल्यामुळं कोणतर हसतंय.
अहो, कालवा करू नका. लाव लाव का कालवा? हे.
लाव लाव का कालवा? तुझं ते 32च पाडले का बुकीत? बॅलन्स एक.
अजून?
आल्या गेली.
गेली.
काय झालं? लई पण मोठं बनवत जाऊ नको, 9 एक मिनिटाचा जास्तीत जास्त बोलत बोलत बाबा झाला 10-12 मिनिटाचा.
ताई न दादा न सॉरी बरं का, मला काय ही असं बायासमोर लाज वाटतात. आता इथनं पुढं त्यांच्या समोरच बनवत जाईल मी व्हिडिओ, पण तुम्ही एक कालवा लावू नका माझ्या.
आता कामाला गेले, तिथं बाया सोडून अशी काय त्या सोयाबीनीत लपून बोलणार काय की जवारीत ऊसात अशी घुसणार आतमध्ये आणि मध्ये बनवणार काय व्हिडिओ?
हां.
बाया तर बाया बघितल्या बघितल्या.
आता बस करा.
कॅमेऱ्यात बघायचं, काचावर नाही बघायचं.
मला बोलायचं नाही आजपासून.
तोंड तर 2 किलो वाली फुगवून केली.
फुगू द्या.
किती मिनिट झालेत बघ.
11 मिनिट होत आले.
11? बस कर माई.